खरं तर या दिवसाचं औचित्य फार मोठं आहे. ह्या दिवसाला ज्यावेळेस आज आपण पाहतोय संपूर्ण विषमतेचा पुरोगामी महाराष्ट्राला नख लावण्याचं काम महाराष्ट्रात सातत्यानं सुरू आहे. पुरोगामित्वाला नख लावण्याचं काम सुरू आहे. महात्मा गांधींचा संदेश हा त्यावेळेस जो दिला होता त्याची आवश्यकता आत्ता वाटते, कारण ती लढाई त्यावेळेस जी आम्ही लढली ती गोऱ्यांच्या विरुद्ध होती आणि आजही लढाई या स्वातंत्र्याची, संविधानाची काळ्यांच्या इंग्रजांविरुद्ध लढाईची आवश्यकता आहे. आणि त्याच्यासाठी हे मैदान आम्हाला स्फूर्ती देईल, हे स्थळ आम्हाला स्फूर्ती देईल, आम्हाला या सगळ्या संकटातून मार्ग काढण्याची दिशा याच भूमीतून मिळेल, म्हणून इथे अभिवादन करण्यासाठी आम्ही आलो.
ठळक घडामोडींसाठी देशोन्नती न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
मुंबई, Nagpur,
पुणे, मराठवाडा असो का विदर्भ, सामाजिक,
राजकीय, शैक्षणिक क्षेत्र असो का क्रीडा,
सर्वच घडामोडीचे विश्लेषण पाहायला विसरू नका.
फक्त देशोन्नती न्यूजवर.